जय शिवराय मित्रांनो, कर्नाटकच्या धर्मस्थळ या एका धार्मिक ठिकाणावर चारशे पेक्षा जास्त मुलींचे मृतदेह पुरण्यात आले होते आणि त्यांच्यावर अगोदर रेप करण्यात आले होते आणि हे सगळं कसं बेमालूमपणे केलं गेलं अशा पद्धतीच्या बातम्या मागच्या महिन्याभरात आपल्यापर्यंत पोहोचल्या असतीलच. अनेक ठिकाणी तुम्ही त्या न्यूजमध्ये पाहिले असतील. भारतातल्या मीडियाने आणि यूट्यूबवर अनेकांनी या संपूर्ण प्रकरणात आपले हात धुवून घेतलेत. मलाही त्या काळात अनेक मेसेज आले होते की धर्मस्थळबद्दल काहीतरी बोला, पण हे संपूर्ण प्रकरणच थोडं डाऊटफुल वाटत होतं, त्यामुळं आम्ही या विषयावर एकही व्हिडिओ बनवला नव्हता. आता संपूर्ण केस उलगडलेली आहे आणि धर्मस्थळाविरुद्ध कसं हे कारस्थान रचलं गेलं आणि ते कसं उघडकीस आलं याचा तपास देखील झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणून आपण हे संपूर्ण प्रकरण पाहणार आहोत पहिल्यापासून अगदी शेवटपर्यंत, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत या प्रकरणात काय काय झालंय, कारण हे एखाद्या चित्रपटाला शोभेल असं दृश्यम सारखं प्रकरण आहे, त्यामुळं ते अगदी डिटेलमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. कर्नाटकात दक्षिण कन्नड जिल्ह्यामध्ये नेत्रावती नदीच्या किनाऱ्यावर धर्मस्थळ नावाचं एक गाव आहे. या गावात मंजुनाथ मंदिर नावाचं एक शिव मंदिर आहे. हे मंदिर देखील थोडंसं गूढ असं आहे. हे शिवमंदिर असलं तरी इथं पूजा करणारे लोक हे वैष्णव आहेत, ब्राह्मण आहेत आणि या मंदिराचं प्रशासन गेली तीनशे ते चारशे वर्षांपासून जैन समाजाकडे आहे आणि तेही परंपरागतरित्या. सध्या या धर्मस्थळ मंदिराचे प्रशासक आहेत वीरेंद्र हेगडे. हे वीरेंद्र हेगडे वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट पासून प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. म्हणजे जवळजवळ गेली सत्तावन्न वर्ष या मंदिराचे प्रशासक तेच आहेत आणि हे प्रशासकाचं काम त्यांच्याकडं वंश परंपरागतरित्या आलंय, ते एकविसावे वंशज आहेत. वीरेंद्र हेगडे हे सध्या केंद्र सरकारने नियुक्त केलेले खासदार आहेत आणि त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण सारखे पुरस्कार देखील मिळालेले आहेत. धर्मस्थळ हे मंदिर जवळजवळ आठशे वर्ष जुनं असं मंदिर आहे आणि दिवसाला इथं काही हजार पर्यटक रोज येत असतात. दक्षिण कर्नाटकातल्या अनेक लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. ही झाली धर्मस्थळाबद्दलची थोडक्यात माहिती. आता पाहूया या प्रकरणात नेमकं काय झालंय. या वर्षीच्या जून महिन्याच्या तेवीस आणि चोवीस तारखेला बेंगलोरमधल्या दोन वकिलांनी ऑनलाईन लेटर लिहून असा एक दावा केला की त्यांच्या अशिलाकडे असे काही पुरावे आहेत की धर्मस्थळ या मंदिराच्या जवळ नेत्रावती नदीच्या किनाऱ्याजवळ एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात शंभरपेक्षा जास्त स्त्रिया आणि मुली यांचे शव पुरण्यात आले आहेत आणि याचे पुरावे ते सादर करू शकतात. या दाव्यामुळे कर्नाटकात खळबळ उडाली आणि जुलैच्या तीन तारखेला दक्षिण कन्नड जिल्ह्यातल्या एस पी ऑफिसमध्ये एक व्यक्ती ज्याने आपल्या तोंडावर मास्क लावलेला होता आणि त्याचा चेहरा अजिबातच दिसत नव्हता आणि त्याचं संपूर्ण शरीर देखील झाकलेलं होतं, अशा अवस्थेत तो व्यक्ती आपल्या वकिलासोबत उपस्थित झाला.
त्यानं पोलिसांमध्ये रीतसर एफ आय आर दाखल केली की मी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळामध्ये धर्मस्थळमध्ये सॅनिटेशनचं काम करत होतो, म्हणजे साफसफाईचा तो कर्मचारी होता. त्या काळात काही लोकांनी माझ्यावर दबाव आणला आणि अनेक स्त्रियांचे आणि मुलींचे मृतदेह मला नेत्रावती नदीच्या किनाऱ्याजवळच्या भागामध्ये पुरायला लावले होते. मी शंभरपेक्षा जास्त मृतदेह स्वतः पुरलेले आहेत आणि हा आकडा नंतर वाढून त्यानं चारशे पर्यंत सांगितला. म्हणजे एकूणच या प्रकरणामध्ये असं संशय निर्माण झाला की अनेक स्त्रियांचे मृतदेह तर पुरण्यात आलेले आहेत. या माणसानं पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की माझ्याकडं पुराव्यादाखल त्या काळात मी पुरलेल्या एका स्त्रीची कवटी देखील आहे, ती मी घेऊन आलोय आणि त्यानं आपल्यासोबत आणलेली ती कवटी पोलिसांना सादर केली. ही कवटी मी त्याच वेळी लपवून ठेवली होती. हा एक प्रकारे धर्मस्थळाच्या मंदिर प्रशासनावर केलेला आरोप होता. वीरेंद्र हेगडे यांच्यावर केलेला आरोप होता की त्यांनीच या सफाई कर्मचाऱ्यावर दबाव टाकून त्याच्याकडून हे सगळं करून घेतलं. या माणसाच्या दाव्यामुळे कर्नाटक हादरून गेलं. एका मंदिराच्या आवारामध्ये जवळजवळ चारशे महिलांचे मृतदेह पुरलेले असणं ही एक धक्कादायक गोष्ट होती आणि त्यातल्या कितीतरी महिला या अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या होत्या आणि त्यांच्यावर पूर्वी रेपही झाला होता असा दावा या व्यक्तीने केला होता. त्यामुळे कर्नाटकात हा मुद्दा तापला. विरोधकांनी मागणी केली की या प्रकरणाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. त्यावेळी कर्नाटक सरकारनं एकोणीस जुलैला एक एस आय टी स्थापन केली. एस आय टी म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम. या एस आय टीचे प्रमुखपदी कर्नाटकचे डी जी पी प्रणब मोहांती यांची नेमणूक करण्यात आली आणि पहिल्यांदा आरोप केल्यानंतर जवळजवळ वीस दिवसांच्या अगोदर या एस आय टीची स्थापना कर्नाटक सरकारने करून त्याचं काम देखील चालू झालं होतं. हा जो मास्क लावलेला माणूस होता, जो सफाई कर्मचारी होता, त्याला पोलिसांनी प्रोटेक्शन दिलं कारण तो एक व्हिसल ब्लोअर होता. त्यानं समाजामधली एखादी चुकीची गोष्ट समोर आणली होती, उघडकीस आणली होती, म्हणून कायद्याप्रमाणे त्याला संरक्षण देणं गरजेचं होतं. त्याचं नाव लपवलं गेलं होतं. त्याचं नाव आम्ही पुढे तुम्हाला सांगणारच आहोत. दरम्यानच्या काळात सुजाता भट नावाची एक महिला बेलतंगडी पोलीस स्टेशनमध्ये येऊन उभी राहिली. बेलतंगडी म्हणजे धर्मस्थळ ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्याचं ठिकाण. तिनं सांगितलं की माझी मुलगी अनन्या जी अठरा वर्षांची होती आणि दोन हजार तीन साली ती धर्मस्थळमध्ये दर्शनासाठी आली होती. त्यावेळी तिला मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर ती कुठं गायब झाली ते मला समजत नाही. कदाचित इथल्याच काही लोकांनी तिची हत्या करून तिला जमिनीत पुरलं असावं असा मला संशय वाटतो. त्यामुळं तिनं एफ आय आर दाखल केली पोलीस स्टेशनमध्ये. तिची देखील एफ आय आर घेण्यात आली आणि त्याची नोंद करण्यात आली. या मास्क घातलेल्या माणसानं सांगितलं होतं की ज्या ठिकाणी मी स्त्रियांचे मृतदेह पुरले त्या अशा तेरा जागा आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी एस आय टीने ठरवलं की आता खोदकाम करायचं आणि सगळे मृतदेह बाहेर काढायचे. त्याप्रमाणे जुलैच्या एकोणतीस तारखेला नेत्रावती नदीच्या किनाऱ्यावर धर्मस्थळाच्या मंदिराच्या शेजारी त्यांनी दाखवलेल्या तेरा जागांवरती खोदकाम सुरू करण्यात आलं.
एस आय टीच्या देखरेखीखाली हे संपूर्ण काम होत होतं. खोदकाम करायच्या अगोदरच या तेरा जागा मार्क करण्यात आल्या होत्या आणि त्या ठिकाणी जवळजवळ पंधरा सोळा फूट खोदकाम करण्यात आलं. पण सुरुवातीच्या अनेक जागांवरती एकही मृतदेह सापडला नाही. सहाव्या नंबरच्या आणि अकराव्या नंबरच्या जागेवर काही हाडं सापडली, ती पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतली आणि ती फॉरेन्सिकच्या तपासणीसाठी पाठवण्यात आली. अशा पद्धतीने सर्व तेराच्या तेरा जागा खोदून शोधून काढण्यात आल्या. पण त्या तेरा जागांमधल्या फक्त दोन जागेवर काही हाडं सोडली तर कुठल्याही ठिकाणी काहीही जमिनीत सापडलं नाही. जी दोन ठिकाणी हाडं सापडली त्याची फॉरेन्सिक लॅबमध्ये टेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की ती कुठल्या तरी एका आत्महत्या केलेल्या माणसाची हाडं होती आणि ती पुरुषाची होती, स्त्रीची नव्हती. त्यामुळे एस आय टीला आता तक्रार करणाऱ्या मास्क घातलेल्या माणसाबद्दल डाऊट यायला लागला. तेराच्या तेरा जागांवर काहीही सापडलं नसल्यामुळे तो मास्क घातलेला माणूस आता म्हणायला लागला की या तेरा जागांशिवाय इतरही काही जागा आहेत, त्या सुद्धा तुम्ही खोदून चेक करा, कारण मी अनेक वर्षांपूर्वी हे सगळं काम केलंय, मला सगळं काही नीट आठवत नाही, त्यामुळे या इतर जागेंवर देखील काही असू शकतं, तुम्ही तिथं चेक करा. त्यामुळे त्या इतर जागा देखील खोदल्या गेल्या. अशा प्रकारे एकूण सतरा जागा खोदल्या गेल्या. या सतरा जागांमध्ये काहीही सापडलं नाही. त्यावेळी तेवीस ऑगस्टला या मास्क घातलेल्या माणसाला अखेर कैद करण्यात आलं. सुरुवातीला त्याचं नाव कुणीही कळून दिलं नव्हतं, पण या मास्क घातलेल्या माणसाचं नाव नंतर बाहेर आलं. त्याचं नाव आहे सी एन चिनय्या. हा सी एन चिनय्या नावाचा माणूस कर्नाटकातल्या मंड्या जिल्ह्यातला रहिवासी आहे आणि तो खरोखर एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात धर्मस्थळमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. या गोष्टी सत्य आहेत, पण पुढे चौकशीमध्ये अशी गोष्ट लक्षात आली की हा सी एन चिनय्या एक सराईत खोटारडा व्यक्ती असून खोटं बोलणे आणि खोटे दावे करणे हा त्याचा जुना स्वभाव आहे. त्याच्या मूळ गावातल्या ग्रामपंचायतीची जमीन देखील त्यानं आपलीच म्हणून दावा केला होता, लाटण्याचा प्रयत्न केला होता. त्यानं आतापर्यंत तीन लग्न केलेली आहेत. त्यातली त्याची पहिली पत्नी देखील समोर आली. तिनं देखील सांगितलं की धर्मस्थळमध्ये तो काम करत असताना तिथं ती त्याच्यासोबत राहत होती आणि तो गुन्हेगारी प्रवृत्तीचाच आहे, तो हे सगळं खोटं नाटक रचत आहे. उलट धर्मस्थळ मंदिराच्या प्रशासनाने त्याला आणि त्याच्या कुटुंबाला तिथं राहण्यासाठी मदत केली होती. मागच्या तीनच दिवसापूर्वी मग सुजाता भट नावाच्या ज्या स्त्रीनं पूर्वी आपली मुलगी धर्मस्थळमधून हरवल्याचा दावा केला होता, तिनं एका युट्यूब चॅनलला मुलाखत देताना सांगितलं की मला अनन्या नावाची कोणतीही मुलगी नाही. नंतर तिने असंही सांगितलं की मला मुलगी आहे पण ती धर्मस्थळमध्ये हरवलेली नाही. माझ्या कुटुंबाचा जुना एक जमिनीचा दावा मंदिर प्रशासनाबरोबर चालू होता, त्यामुळे मुद्दाम मी अशा प्रकारची केस दाखल केली होती. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण एकशे ऐंशी डिग्रीनं फिरलं आणि चारशे मृतदेह, शंभर मृतदेह अशा सगळ्या गोष्टी हवेत विरून गेल्या. अनेक मीडिया हाऊसेस, अनेक युट्यूबर अक्षरशः तोंडावर पडले. कर्नाटक सरकारने तर काही युट्यूब चॅनल्सच्या मालकांना अटक देखील केली मिसइन्फॉर्मेशन म्हणजे खोटी माहिती लोकांना सादर केल्याबद्दल. त्यामुळे कर्नाटकात हिंदुत्ववादी संघटनांनी निदर्शनं चालू केली. भारतीय जनता पक्षानं देखील हे प्रकरण लावून धरलं, कारण इथं मंदिर प्रशासनाला एका धार्मिक स्थळाला बदनाम केल्याचं षडयंत्र रचलं जात आहे हे स्पष्ट दिसत होतं.
पण आता इथं तुम्हाला हा प्रश्न पडेल की या बदनामीच्या मागं सी एन चिनय्या नावाचा हा सफाई कर्मचारी एकटा कसा काय असू शकेल? एका सफाई कर्मचाऱ्याचा असा काय इंटरेस्ट असणार आहे की तो संपूर्ण मंदिर प्रशासनाला आपल्या अंगावर घेईल किंवा त्याला बदनाम करायला उठेल? त्याच्या पाठीशी कुणीतरी असलं पाहिजे. मग ते कोण आहे याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. इथं आणखी एक तुम्हाला प्रश्न पडेल, म्हणजे जे कवटी त्यानं पोलिसांना सुरुवातीला आल्यानंतर सादर केली होती त्या कवटीचं काय झालं? तर त्याची फॉरेन्सिक टेस्ट केल्यानंतर लक्षात आलं की ती कवटी जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी मृत झालेल्या एका व्यक्तीची होती आणि ती कुठल्या तरी एका लॅबमधून उचलून आणलेली होती आणि लॅबमध्ये अनेक वर्षांसाठी ती जतन करून ठेवलेली कवटी होती. त्यामुळे ती लॅबमधून खरेदी करून ती त्याच्या हातात कोणीतरी जाणून बुजून दिली होती. तपासात लक्षात आलेल्या काही गोष्टी अशा आहेत की तामिळनाडूमधल्या काही लोकांनी काही महिन्यापूर्वी या सफाई कर्मचाऱ्याबरोबर संपर्क साधला होता आणि त्याला असं सांगितलं होतं की तू अशा प्रकारे क्लेम मंदिर प्रशासनाविरुद्ध कर, तुला आम्ही त्याच्यासाठी जे लागतील ते पैसे देऊ, तुला प्रोटेक्शन देऊ, तुझ्या कुटुंबाला सांभाळू. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांना कसं हँडल करायचं यासाठी त्याला स्पेशल ट्रेनिंग दिलं जाईल, वकील दिले जातील, असं सगळं सांगितलं गेलं. त्याप्रमाणे या सी एन चिनय्या या माणसाचं बेंगलोरमध्ये प्रॉपर ट्रेनिंग पार पडलं. पोलिसांच्या तपासात कशा पद्धतीनं पोलिसांना उत्तरं द्यायची, कशी उत्तरं फिरवायची हे सगळं या माणसाला ट्रेनिंगद्वारे शिकवण्यात आलं होतं. अखेर सर्व तयारी झाल्यानंतर तो पोलिसांसमोर हजर झाला. पण कर्नाटक सरकार एवढ्या झटक्यात एस I टीचा निर्णय घेऊन सगळ्या जागा खोदून काढेल ही गोष्ट कदाचित या संपूर्ण गँगने विचारात घेतली नसेल. त्यामुळे हे प्रकरण दोनच महिन्यात पूर्णपणे उघडकीस आलं. जसं हे प्रकरण कोर्टात पोहोचलं तसं सी एन चिनय्या याचा मोबाईल त्याच्या टोळीने गायब केला. त्यामुळे संपूर्ण तपासाची भिस्त आता हा चिनय्या काय सांगतो याच्यावर अवलंबून आहे. त्याचा तपास सध्या एस I T करते आहे आणि त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. पण या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे कर्नाटकमधल्या एका महत्त्वाच्या हिंदू धार्मिक स्थळाला, जे ऐतिहासिक असं आठशे वर्षापूर्वीचं स्थळ आहे, त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न कोणीतरी करतंय आणि हे करणारी टोळी तामिळनाडूमध्ये आहे. मग याच्यामध्ये अनेक आरोप केले जात आहेत की काही मिशनरी लोक यामागे आहेत, काही दहशतवादी संघटना याच्यामागे आहेत आणि अनेक क्लेम्स सध्या केले जात आहेत. पण ते क्लेम्स आहेत त्याच्याबद्दलचा अजून कोणताही पुरावा आपल्या हातात आलेला नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की झालेली आहे की अशा प्रकारचे आरोप येणाऱ्या काळात भारतातल्या इतर अनेक धार्मिक स्थळांवर देखील होऊ शकतात, ज्यामुळे थोड्या काळासाठी का होईना त्या धार्मिक स्थळाची बदनामी होऊ शकते आणि लोकांच्यात संभ्रमावस्था निर्माण होऊ शकते. त्यामुळे इथून पुढे अशा सगळ्या गोष्टींसाठी सावध राहावं लागणार आहे, समाज म्हणून, देश म्हणून आणि सरकार म्हणून देखील. कारण या व्यक्तीची तशी तपासणी किंवा चौकशी जर अगोदरच केली असती तर या संपूर्ण प्रकरणाकडेच इतक्या संशयानं पाहिलं गेलं नसतं. मीडियामध्ये जो तमाशा झाला तो झाला नसता, ज्यामुळे या मंदिराची आणि इथल्या प्रशासनाची बदनामी झाली. येणाऱ्या काळात याबद्दलच्या काय अपडेट येतात ते पाहूयाच. पण जेव्हा हे प्रकरण चालू होतं त्या मागच्या दोन महिन्यांमध्ये आम्ही याच्याबद्दलचे काहीही व्हिडिओ केले नाहीत आणि खोटी माहिती पसरवण्याच्या या संपूर्ण कार्यक्रमात सहभागी झालो नाही, याचा आम्हाला आनंद आहे.
तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल असं आम्हाला वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या इतर प्रतिक्रिया या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील आम्हाला सांगा. याच्या मागे कुणाचा हात असू शकेल, तुमचा अंदाज देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.